पत्नी, सासू व नातलगांनी लाठ्याकाठ्यांनी केलेल्या मारहाणीत पतीचा मृत्यू. कौटुंबिक वाद टोकाला गेल्याने आणि राग अनावरण झाल्याने पत्नी, सासू व नातलगांनी लाठ्याकाठ्यांनी केलेल्या मारहाणीत पतीचा मृत्यूची धक्कादायक घटना नाशिकच्या दिंडोरी तालुक्यातील तळेगाव दिंडोरी येथे घडली. पोलिसांनी पत्नी व सासूला अटक केली असून शरद लहानू पवार, वय वर्षे 32 असे मृत झालेल्या पतीचे नाव आहे. पोलिसांच्या माहितीनुसार शरद पवार यांचा तळेगाव दिंडोरी येथील उषा जनार्दन जाधव यांच्याशी 2018मध्ये विवाह झाला होता. 2 वर्षे संसार सुरळीत होता. त्यानंतर विविध कारणावरून दोघांमध्ये वाद होऊ लागले. उषा जाधव ही तळेगाव दिंडोरी येथे माहेरी येऊन राहत होती. दरम्यान 4 वर्षांपूर्वी शरद पवार व त्याचा मेहुणा दीपक जनार्दन जाधव यांच्यातही वाद झाला होता. या घटनेत संशयित शरद पवार याने दीपक जाधव यांचा खून केल्याच्या आरोपावरून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली होती. या प्रकरणी 7 ते 8 महिन्यानंतर त्याची जामिनावर सुटकाही झाली होती. शरद पवार तळेगाव दिंडोरी येथे आला व त्याच्या पत्नीशी वाद झाला. त्यातून पत्नी, सासू व नातलगांनी त्यास बेदम मारहाण केली. त्याला उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यास मयत घोषित केले. या प्रकरणी मयताचे वडील लहानू पवार यांनी तक्रार दाखल केली असून पोलिसांनी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. Awaaz N News Marathi, Dindori, Nashik.